पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयानंतर बाजारात शंभर रुपयांच्या नोटांचा तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप देखील सहन करावा लागतोय. मोदींच्या घोषणेनंतर बाजारात पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा लगेचच नाकारण्यास सुरुवात झाली. तसंच नागरिकांनी एटीएममध्ये धाव घेऊन शंभर रुपयांच्या नोटा काढून घेतल्या. आज बँका बंद असल्यानं नागरिकांना नोटा बदलता येणार नाहीयेत. त्यामुळे बाजारात शंभराच्या नोटांचा तुटवडा निर्माण झाल्याचं चित्र आहे. नेमकी वास्तवात काय परिस्थिती आहे आपण आता जाणून घेऊयात. औरंगाबादला हॉटेल व इतर ठिकाणांवर काय वास्तव आहे, यासोबतच छोट्या दुकानदारांना कोणत्या प्रश्नांना तोंड द्यावं लागतंय हे जाणून घेण्यासाठी थेट औरंगाबादला जाऊयात. आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे आपल्यासोबत आहेत. कृष्णा, तुझ्या डोळ्यासमोर नेमकी काय परिस्थिती आहे?
निश्चितच दीपक, काल एकदम असा निर्णय आल्यानंतर हॉटेल व्यावसायिक जे आहेत, तर खरं तर विदेशी पर्यटक जे इथे येत आहेत त्यांच्याच थोड्याशा अडचणी निर्माण होत आहेत, कारण की कुठल्याही हॉटेल व्यावसायिक जे आहेत त्यांच्याकडे एकदम शंभराच्या ज्या नोटा आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणावरती असण्याचं काहीच कारण नव्हतं. मात्र हॉटेल व्यवसायावरती काय परिणाम झाला हे आपण जाणून घेणार आहोत. या रामा हॉटेलचे सगळे मॅनेजर्स आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की रात्रीच्या निर्णयानंतर तुमच्यावरती काय परिणाम झाला व्यवसायावरती आणि काय अडचणी तुम्हाला येत आहेत?
नाही, जनरली आमच्याकडं येणारा जो कस्टमर असतो शक्यतो या ठिकाणी कॉर्पोरेट जगताचा, औद्योगिक जगताचा किंवा ट्रॅव्हलर्स, इंटरनॅशनल ट्रॅव्हलर्स आणि बिझनेस ट्रॅव्हलर्स असतात. आणि जनरली हे जे कस्टमर असतात हे debit card, credit card, international card हे ते ट्रॅव्हल्स कॅरी करतात. त्याच्यामुळं शक्यतो होणारं बिलिंग हे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट हे बिलिंग हे क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड थ्रू सेटल होतं आणि बिल टू कंपनी या प्रकारे. बाकी पाच टक्के हा जो कस्टमर असतो तो कॅशमध्ये सेटल करतो. परंतु कालच्या निर्णयानंतर अर्थातच समजा त्याच्याकडं काही नसेल तर आम्ही त्याच्याकडून तुमचं काही त्याचं I D card म्हणा किंवा त्याच्या काही ॲड्रेस प्रूफ म्हणा, फारच अडचण असेल तर आम्ही त्याला त्या ठिकाणी क्रेडिट अलाउड करून त्याच्याकडून नंतर आम्ही पैसे वसूल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु सध्या तरी इंटरनॅशनल ट्रॅव्हलच्या फार जे काही कस्टमर आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी जेवढी आमच्याकडे कॅश उपलब्ध होती तेवढी आम्ही त्यांना एक्सचेंज करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय आणखीन काय अडचणी येते छोट्या छोट्या, कारण की परदेशी नागरिक इथे येतात त्यावेळेस खरेदी करतात आणि आता जर कुठलाही जो व्यक्ती आहे तो पाचशेच्या नोटा घ्यायला तयार नाही, तुमच्याकडे कशी मागणी होती लोकांची, पर्यटकाची खास करून?
निश्चितच जसं बोलले ते क्रेडिट कार्ड आणि त्याचा जास्त यूज होतो, पण मागणी जेव्हा होते ते छोट्या छोट्या कारणासाठी, उदाहरणार्थ त्याला काही मेडिकल फॅसिलिटी पाहिजे असेल, छोटी फॅसिलिटीज, किंवा त्याला टॅक्सीने किंवा रिक्षाने ट्रॅव्हल करायचं असेल तर त्यावेळेस त्याला निश्चित ही अडचण येईल. पण फाईव्ह स्टार सारख्या या ज्या आमच्या हॉटेलमध्ये जेव्हा ते क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा बिल टू कंपनी ह्या माध्यमातून करतात, पण काही दिवस हा एक टेस्टिंग पिरियड असणार आहे आणि आम्हाला गाईडलाईन्स आलेले आहेत.
पण छोटे खरेदी करतात, छोटे छोटे पर्यटक जे येतात ते खरेदी करतात आणि खरेदी करणारे जे आहेत ते नोटा स्वीकारत नाही आहेत, त्यामुळे तुमच्याकडे मागणी होते का सकाळपासून?
त्यामध्ये आमच्याकडे मागणी जे त्यांना विशेषतः आता जे फ्लाईटने जाणार आहेत त्यांना हे चिंता आहे की दिल्ली एअरपोर्टला गेल्यानंतर तिथे त्यांना जर टॅक्सी आहे, रिक्षाला द्यायचं आहे, एक दोन जणांनी तसं त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ते पुढे काय करणार, पण ह्या इथे जे त्यांना आवश्यकता आहे ती पूर्ण आपण केलेली आहे.
निश्चितच पाहिलं तर अशा प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या छोट्या छोट्या अडचणी ज्या आहेत त्या विदेशी पर्यटकांना देखील येतात, कारण इथं आल्यानंतर त्यांना खरेदी करायची आहे आणि खरेदी करण्यासाठी हॉटेल व्यवसायिक जे आहेत त्यांच्याकडे शंभरच्या नोटांची मागणी मोठ्या प्रमाणावरती होते आणि साधारणपणे कुठल्याही जे व्यावसायिक आहेत त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावरती शंभरच्या नोटा उपलब्ध नसल्याचंच या ठिकाणी चित्र आहे.
हम्म
दीपक.
निश्चितच कृष्णा, तू राहाच आपल्यासोबत. नाशिकला जाऊयात, आमचे प्रतिनिधी सागर वैद्य आपल्यासोबत आहेत. सागर, छोटे दुकानदार तुझ्यासोबत असल्याचं कळतंय, त्यांना नेमक्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
दीपक, खरं तर ही काल रात्री बातमी आल्यानंतर एकच मोठी खळबळ उडाली. जे चित्र संपूर्ण देशभरात होतं तेच नाशिकमध्येही पाहायला मिळालं. आत्ता माझ्यासोबत व्यापारी आहे. खरं तर ही संपूर्ण बाजारपेठ एरवी उघडी असते, परंतु आज लोकांना संभ्रम आहे की व्यापार कसा करायचा आहे. पण अर्थातच याच्या प्रतिक्रिया आपण व्यापाऱ्यांकडनं जाणून घेऊ. मला सांगा की काय तुमची पहिली प्रतिक्रिया आणि व्यापार करताना आता कशा पद्धतीची आज अडचण आहे?
पहिल्यांदा मी नरेंद्र मोदी यांचे स्वागत करतो. त्यांनी पाचशे हजारच्या नोटा बंद केल्या. व्यापाऱ्यांनी घाबरायचं कारण काहीच नाही, कारण व्यापाराचे पैसे एक नंबरचे असतात, ते बँकेमध्ये भरू शकता. फक्त जे काही व्यवहार करायचे त्यांनी चेकनी करा आणि दोन सर्वसामान्य माणसांनी दोन चार दिवस शांतता राहायचं, घाबरून जाण्यासारखं काहीच कारण नाहीये. जे, जे घाबरणारे त्यांच्याकडे दोन नंबरचे पैसे, मंत्री असो अधिकारी असो, यांचे हाल झालेले आहे. सर्वसामान्य माणसांनी दोन ते चार दिवस शांततेमध्ये नोटा बदलून घ्यावा. बँक बँका बदलून देणारे सगळे नियोजन करायला वेळ लागतो. शंभराच्या नोटा प्रत्येकाला पाहिजे, त्या नियोजन करायला वेळ लागतोय. दोन चार दिवसात सगळी परिस्थिती शांततेत होऊन जाईल.
मला सांगा की काय म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं, काय आत्ताची परिस्थिती असेल?
नाही, जे प्रामाणिक करदाते आहेत त्यांना जे हवंसं होतं ते आता जे नरेंद्र मोदींनी जाहीर केल्यामुळे ते एक स्वागतार्ह चांगलं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. आणि ह्यामध्ये काही घाबरण्याचं कारण कारण नाहीये, कारण बँकेत पैसे तुम्हाला जमा करता येणार आहे. त्यामुळे बँक नोटा जरी आज चलनात बंद झाल्या तरी त्या बँक स्वीकारणार आहे. त्यामुळे लोकांनी घाबरून जाण्याचं काहीच कारण नाहीये.
एक दोन दिवस व्यापार जो आहे तो थोडासा डिस्टर्ब होईल असं म्हणतायत, काय परिस्थिती आहे?
साधारण एक ते दोन एकच दिवस, कारण आज बँक बंद आहे, त्यामुळे आजच्या दिवस थोडं डिस्टर्ब होईल, पण तो सहन शक्तीच्या जनतेने सुद्धा सहन करणं आवश्यक आहे.
मला सांगा तुमचं काय,
असं काय नाही, याच्यामुळे काय झालं, नंबर दोनचे पैसे जे आहे, ज्यांच्याकडे नंबर दोनचे पैसे त्यांना प्रॉब्लेम होणार आहे. या व्यापाऱ्यांना त्याचं काही हे नाही, फक्त एक दोन दिवस त्रास होईल. ते ते सुद्धा आज बँक बंद आहे म्हणून प्रॉब्लेम, बाकी तसं काय घाबरण्याचं काही काम नाही.
मला सांगा तुमचं काय म्हणणं?
पंतप्रधान मो- मोदींनी जे अंथ अर्थक्रांती जी नवीन घडवली आहे आपली, त्यासाठी जे पाऊल उचललं आहे ते पाऊल एकदम स्वागतार्ह आहे आणि त्याबद्दल कोणाचं दुमत नसावे. परंतु जे सर्वसामान्य गरीब लोक आहेत त्यांचे कोणाचेही हाल नको होणे ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यासाठी त्यांनी योग्य ती उपाययोजना करणे गरजेचं आहे. बस.
आपण बघू शकतोय खरं तर व्यापारी जे आहेत ते या निर्णयाचं स्वागत करतायत. फक्त एक दिवस जे आहे, एक किंवा दोन दिवस फार तर या सगळ्या संदर्भातले व्यवहाराच्या बाबतीत काही अडचणी निर्माण होऊ शकतात, परंतु लोकांनी धीर ठेवला पाहिजे आणि सरकारला साथ दिली पाहिजे असं स्पष्ट मत व्यापारी व्यक्त करतायत. त्याच्यामुळे निर्णय फार मोठा आहे आणि व्यापारी वर्ग मोदींच्या पाठीशी या निर्णयाच्या बद्दल असं पाहायला मिळतंय. दीपक.
निश्चितच Nashik असेल किंवा Aurangabad असेल, या दोन्ही ठिकाणाहून मोदींनी जो निर्णय घेतला त्याचं स्वागत केलं जातंय. लोक कुठेतरी सामंजस्याची भूमिका घेत आहेत, मात्र थोड्या का होईना अडचणींना सामोरं जावं लागतंय. कृष्णा आणि सागर, तुमच्या दोघांचाही धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.